कोणताही गुन्हा न केलेल्या एका युवकाला फाशीची शिक्षा सुनावली गेली होती. सर्व दरवाजे बंद झाले होते. वेळ जवळ येत चालली होती. पण मग एक माणूस पुढे आला, ज्याचं नाव आजही इतिहासात सोनेरी अक्षरांनी कोरलेलं आहे. आज आपण एक अशी घटना ऐकणार आहोत की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी काय केलं की एक फाशी थांबली. पाहूया त्या महामानवाची जिवंत न्याययात्रा, जी ऐकल्यानंतर तुम्हीही विचार कराल की एखादा व्यक्ती आपल्या बुद्धिमत्तेचा वापर कशा पद्धतीने करू शकतो. हा फक्त इतिहास नाही, हे आहे एक जिवंत आदर्श उदाहरण. जेव्हा डॉक्टर Babasaheb Ambedkar पहिल्यांदा लंडनहून बॅरिस्टर होऊन भारतामध्ये परत आले, त्यांनी जेव्हा कोर्टामध्ये पहिले पाऊल ठेवले तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनीच त्यांना ओळखले की ही व्यक्ती तीच आहे जी अस्पृश्य समाजाची आहे आणि आज काळा कोट घालून ते कोर्टात आलेले आहेत. बाबासाहेब आत जाऊन आपला कोट शोधू लागले, पण बरंच शोधल्यावरती देखील त्यांना त्यांची बसण्याची जागा मिळाली नाही. तेव्हा तेथील एक वकील त्यांना म्हणाला, तू तर बॅरिस्टर बनून आलेला आहेस, तुला कोर्टामध्ये बसण्याची काय गरज आहे? तू बाहेर जरी आपला टेबल लावलास तरी तुझं काम होऊन जाईल. बाबासाहेबांनी त्याच्याकडे पाहिलं आणि स्मितहास्य केलं. तुमचं म्हणणं बरोबर आहे, असं म्हणत ते एका कोपऱ्यात गेले. त्यांनी तेथील जागा साफ केली आणि तिथे ते बसले. त्यावेळी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांकडे मोठ्या केसेस येत नसत. ते एक अस्पृश्य समाजाचे बॅरिस्टर म्हणून लोक त्यांच्याकडे केसेस देत नसत. काही लहान सहान केसेसमधनं त्यांचा उदरनिर्वाह होत होता. हळूहळू नंतर बाबासाहेबांची वकील म्हणून कीर्ती सर्वत्र पसरू लागली. एक केस बाबासाहेबांनी अशी लढली की ज्याच्यामुळे कोर्टाने शिक्षा देताना आपल्या शब्दांचा केलेला उपयोग ग्राह्य धरला गेला नाही. इथे बाबासाहेबांची बुद्धिमत्ता अशा प्रकारे कामी आली की ज्यामुळे एका निर्दोष व्यक्तीची फाशीच्या शिक्षेपासून मुक्ती झाली होती. दक्षिण सोलापूर येथे एकोणीसशे छत्तीसमध्ये शिवप्पा पुंडलिक पाटील या मराठा समाजाच्या तरुणावर खुनाचा आरोप होता. शिवप्पा पाटील हे गावचे पाटीलकी सांभाळायचे. त्या परिसरात त्यांना मोठा मान होता. पण एकदा त्यांच्या शेतात एक मृतदेह सापडला आणि त्या कारणावरनं पोलिसांनी त्यांना विना चौकशी अटक करून तुरुंगात डांबलं. ब्रिटिश सत्र न्यायालयानं त्यांना फाशीची सजा सोटावली. आपल्या मुलाला विनाकारण फाशीची सजा देण्यात आली, हा अन्याय आहे, मला न्याय पाहिजे, असे बोलत पुंडलिक पाटील न्यायालयात रडायला लागले. कारण शिवाप्पाची बायको ही नुकतीच बाळंत झाली होती आणि शिवाप्पाचा मुलगा हा फक्त अकरा महिन्यांचा होता.
त्या मुलाला शिवाप्पानं सुद्धा बघितलं नव्हतं. फक्त त्याला जेलमध्ये सांगण्यात आलं होतं, तुझ्या पत्नीला मुलगा झाला आहे. शिवाप्पाचा बाप हा गावचा पाटील होता. पैसा संपत्ती खूप होती. मान सन्मान, उठ बस वगैरे गावात चांगली होती. त्यामुळे पुंडलिक सिद्धप्पा पाटील, शिवाप्पाचे वडील, यांनी चांगल्यातला चांगला वकील करण्याचे ठरवले आणि आपल्या मुलाची फाशीची शिक्षा रद्द करायची यासाठी पुंडलिक पाटील पाहिजे तेवढा पैसा खर्च करण्यास आणि लावण्यास तयार होते. त्यासाठी चांगल्यातला चांगला वकील शोधण्यासाठी गावोगाव, शहरोशहर फिरत होते. खूप वकील, कायदेतज्ञ यांच्याकडे पुंडलिक पाटील जाऊन आले, पण त्या सर्वांनी हात वर केले. आता आम्ही काहीच करू शकत नाही. न्यायालयाचा आदेश हा अंतिम असतो. तुमच्या मुलाला फाशी होणार आणि त्यातून त्याला साक्षात देव जरी आले तरी ते सुद्धा त्याला वाचवू शकत नाहीत, असे सर्व नामवंत कायदेतज्ञ बोलत होते. यात तर एक ब्रिटिश कायदेतज्ञ आणि त्यावेळेसचे सुप्रसिद्ध वकील हेनरी यांनी सुद्धा हार मानली होती. त्यांनी सुद्धा पुंडलिक यांना मी यात काहीच करू शकत नाही असे स्पष्ट सांगितले. या सर्वांचे मत आणि त्यांची भूमिका पाहून पुंडलिक पाटील हताश झाले. ते आता फक्त आपल्या निष्पाप मुलाचा मृत्यू आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहणार होते. याच्याशिवाय त्यांच्याकडे काहीच नव्हते. असेच काही दिवस गेले. तो फेब्रुवारी महिना होता. पुंडलिक पाटील यांचे विजापूरचे एक नातेवाईक पुंडलिक पाटील यांना भेटण्यासाठी आले होते. त्यांचे नाव अडवणे. ते विजापूरमध्ये एक समाजसुधारक म्हणून कार्य करत होते. त्यांना पुंडलिक पाटील यांनी सर्व माहिती दिली. माझा मुलगा निर्दोष आहे, त्यानं कोणताही गुन्हा केलेला नाही, पण सरकार खरा आरोपी सोडून एका निष्पाप मुलाला फासावर देत आहे. मला न्याय पाहिजे. त्यांनी अडवणे यांना सर्व सांगितले. ते कोणाला कोणाला जाऊन भेटले, मोठमोठ्या वकिलांना जाऊन भेटले, पण कुणीच माझ्या मुलाला वाचवण्यासाठी पुढे येत नाही आणि माझी केस सुद्धा घेत नाही. पुंडलिक पाटील यांचं सर्व म्हणणं ऐकून घेतल्यावरती अडवणे यांनी त्यांना सांगितलं, आपण एक शेवटचा पर्याय म्हणून बॅरिस्टर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना जाऊन भेटू. ते खूप मोठे बॅरिस्टर आणि उच्च कायदेतज्ञ आहेत, ते काहीतरी करतील. असे बोलून अडवणे यांनी पुंडलिक पाटील यांना उद्या आपण मुंबईला जाऊन बॅरिस्टर आंबेडकर साहेबांना भेटू, ते यातून काहीतरी नक्कीच मार्ग काढतील असे सांगितले. अडवणे यांच्या अशा विश्वासाच्या बोलण्यामुळे पुंडलिक पाटील यांच्या आशा उंचावल्या आणि त्यांना आशेचा किरण दिसू लागला. ठरल्याप्रमाणे ते दोघे पुंडलिक पाटील यांच्या अँबॅसेडर कारने मुंबईला निघाले. दुसऱ्या दिवशी ते डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना भेटण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर गेले, पण डॉक्टर Babasaheb Ambedkar त्यांना भेटले नाहीत. त्यावेळी डॉक्टर Babasaheb Ambedkar हे त्यांच्या पनवेलच्या फार्म हाऊसवरती विश्रांतीसाठी गेले होते असे त्यांना समजले. ते तडक पनवेलच्या दिशेने निघाले. ते पनवेलमध्ये रात्री पोहोचले. त्यांनी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची भेट घेतली.
ते सरळ बाबासाहेबांच्या पायावरती पडले आणि त्यांनी सांगितलं, काहीही करा, माझ्या मुलाला वाचवा. बाबासाहेबांनी मात्र त्यांना आदराने उठवले. त्यांना विचारले, मी तुमची काय मदत करू शकतो? तेव्हा शिवाप्पाच्या वडिलांनी आपली कर्मकहाणी थोडक्यात सांगितली. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, तुम्ही एखाद्या मोठ्या वकिलाला जाऊन भेटा, मी एक अस्पृश्य समाजाचा वकील आहे. तेव्हा शिवाप्पाच्या वडिलांनी बाबासाहेबांकडे पाहिले आणि सांगितले, नाही, तुम्ही ही केस मला जिंकून देऊ शकता. तुम्ही माझ्या मुलाला वाचवू शकता. माझा मुलगा निर्दोष आहे. मी तुमच्या चेहऱ्याकडे पाहून सांगू शकतो, तुम्ही माझ्या मुलाला वाचवू शकता. तुम्ही माझी केस लढा. मी एक बाप आहे. मी माझ्या मुलाचं दुःख सहन करू शकतो. पण जेव्हा त्याच्या आईला हे कळेल की तिचा मुलगा या जगात नाही राहिला, तेव्हा तिचं दुःख कोण समजून घेणार? त्यावेळी माझ्या घरातून दोन अंत्ययात्रा निघतील, एक माझ्या मुलाची आणि एक त्याच्या आईची. माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझा व्यापार आहे, मला एकुलता एक मुलगा आहे, कोण सांभाळेल हे सारं काही? आणि माझ्या मुलाची यात काही चूक नाही, तो निर्दोष आहे. बाबासाहेबांच्या मनाला शिवाप्पाच्या वडिलांचं एक वाक्य स्पर्शून गेलं, माझ्या मुलाच्या विरहानं त्याची आई देखील हे जग सोडेल. तेव्हा बाबासाहेब लहान असताना त्यांच्या आईने म्हणजेच भीमाईनं त्यांना सांगितलेली एक गोष्ट त्यांना आठवली. भीमा, कधी गरज पडली तर एखाद्या निर्दोष व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी, एखाद्या चांगल्या कामासाठी खोटं जरी बोलावं लागलं तरी कधी संकोच मानू नये, त्यांना मदत करावी. आणि बाबासाहेबांनी त्यांना सकाळी येऊन मला भेटा, मी बघतो तुमची काय केस आहे ती, असे सांगितले. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या अशा बोलण्यामुळे पुंडलिक पाटील यांचा उत्साह वाढला. कारण आत्तापर्यंत ते ज्या ज्या कायदेतज्ञांना, नामवंत वकिलांना जाऊन भेटले होते त्या सर्व वकिलांनी त्यांना सॉरी, आम्ही यात काही करू शकत नाही असे सांगितले होते. पण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी त्यांना मी बघतो तुमची काय केस आहे, यात मी बघतो हा शब्द फार दिलासादायक पुंडलिक पाटील यांना वाटला आणि त्यांना एक आशेचा किरण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यामध्ये बघायला मिळाला. हे सर्व भाषांतर अडवणे करून दोघांना सांगत होते. का ते पुढे पाहू. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. दुसऱ्या दिवशी सकाळी अडवणे आणि पुंडलिक पाटील डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना येऊन भेटले. त्या दोघांना डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी सोफ्यावर बसवून त्यांचे म्हणणे ऐकण्यास तत्पर झाले. पण इथे एक प्रॉब्लेम होता, तो म्हणजे पुंडलिक पाटील हे दक्षिण सोलापूरचे असल्यामुळे त्यांना मराठी येत नव्हतं, ते कन्नड बोलायचे. त्यामुळे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना त्यांची भाषा समजत नव्हती.
अखेर थोडीफार मराठी येत असलेल्या अडवणे त्यांना त्यांची भाषा भाषांतर करण्यास सांगितले. पुंडलिक पाटील यांचे सर्व म्हणणे ऐकल्यानंतर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी त्यांची फाईल स्वतःजवळ ठेवून घेतली आणि सांगितलं, मी तुमची केस घेतली आहे. मी फाशी सुनावण्याच्या वेळेस कोर्टात येईल आणि याला अजून सहा महिने आहेत. मी येईल तेव्हा कोर्टात, आता तुम्ही निश्चिंतपणे जा. ठरल्याप्रमाणे डॉक्टर Babasaheb Ambedkar सोलापूर सत्र न्यायालयात आरोपीची बाजू मांडण्यासाठी हजर झाले. डॉक्टर Babasaheb Ambedkar आले आहे ही वार्ता सोलापूर, विजापूर आणि इतर आजूबाजूच्या गावांना समजली. तेव्हा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना पाहण्यासाठी त्या सोलापूर शहराच्या कोर्टात हजारो लाखो लोक जमले होते. डॉक्टर Babasaheb Ambedkar कोर्टात आल्यावरती केस चालू झाली. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद झाल्यावरती सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशानं पूर्व फाशीच्या शिक्षेवरती शिक्कामोर्तब करून आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायाधीशानं डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना सांगितलं, आम्ही आरोपीला फाशीची शिक्षा सुनवत आहोत. तेव्हा डॉक्टर Babasaheb Ambedkar इतकंच बोलले, ठीक आहे, मला मान्य आहे, आरोपीला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, माझी काही हरकत नाही. कोण शिवप्पा पाटलांचे वडील मात्र खूप निराश झाले. ते मनातल्या मनात विचार करू लागले. वाटलं होतं की हा वकील माझ्या मुलाला निर्दोष म्हणून सोडवेल, पण या वकिलानं मात्र कोर्टामध्ये काहीही युक्तिवाद केलाच नाही. पुढे बाबासाहेब मात्र म्हणाले, पण माझी एक अट आहे. आरोपीला जेव्हा फाशी देण्यात येईल तेव्हा तुम्ही स्वतः आणि तुमचे न्यायालयीन मंडळ तिथे हजर असायला हवं. आता मी कुठलेही पेटिटेशन्स दाखल करत नाही. हे ऐकून शिवप्पा पाटलाचे वडील मात्र बाबासाहेबांना शिव्या देऊ लागले. ते म्हणू लागले, आंबेडकर, तुम्ही हे चांगलं केलं नाही. मी खूप आशेनं ही फाईल तुमच्याकडे सोपवली होती. मी तुमच्या चेहऱ्याचे तेज पाहून सांगितलं होतं की तुम्ही ही केस जिंकाल, पण तुम्ही मात्र काहीही केलं नाही. दीड महिना गेल्यावर डॉक्टर Babasaheb Ambedkar पुन्हा एकदा सोलापूर कारागृहामध्ये हजर झाले. तिथे शिवप्पाला फाशी देणार होते. ठरल्याप्रमाणे आणि कायद्याच्या सचोटीत राहून न्यायालयीन कामकाज न्यायाधीश सुद्धा हजर झाले. आरोपीला फाशी देण्यासाठी सर्व तयारी झाली. आरोपीला फाशीच्या दिशेनं आणण्यात आलं. इकडे पुंडलिक पाटील डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल जी सदर भावना होती त्यावरती खेद व्यक्त करत होते. अडवणे सुद्धा पाहत होते. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी याच्यातून काहीतरी पर्याय शोधून काढावा अशी प्रार्थना करत होते. पण डॉक्टर Babasaheb Ambedkar तर स्वतः फाशी द्या, आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असे स्पष्ट सांगत होते.
हे असे कसे ख्यातनाम बॅरिस्टर, अशा अनेक शंका कुशंका त्या दोघांच्याही मनात प्रश्नांचं घर करत होत्या. इकडे आरोपीला फाशीच्या तख्तावरती आणले, त्याच्यावरती काळा कपडा टाकला. हे सर्व डॉक्टर Babasaheb Ambedkar तिथे बसून बघत होते आणि न्यायाधीश डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याकडे बघत होते. जल्लादानं आरोपी शिवाप्पा यांच्या गळ्यात फाशीचा दोरखंड टाकला. त्यावर लगेच बॅरिस्टर Babasaheb Ambedkar यांनी स्टॉप the mail my lord असे बोलून न्यायाधीशाकडे बघून ओरडले. न्यायाधीशाला काहीच समजलं नाही. बॅरिस्टर Babasaheb Ambedkar पुन्हा ओरडले, stop this activity my lord. न्यायाधीश बॅरिस्टर Babasaheb Ambedkar यांच्याकडे बघत म्हणाले, what is the stupidity questions, why stop the court activity? Barrister Ambedkar म्हणाले, माय लॉर्ड, तुम्ही सजा फक्त फाशी देण्याची ठरवली होती, जीव घेण्याची नाही. तुम्ही सजा पूर्ण झाली. तुमच्या न्यायालयीन कामकाजानुसार आरोपीच्या गळ्यात फास अटकवला, त्यात ती शिक्षा पूर्ण झाली. आता तुम्ही आरोपीला कुठलीही शिक्षा देऊ शकत नाही. आरोपी आता दोषमुक्त झाला आहे. तुमची सजा आरोपीनं पूर्ण भोगली आहे आणि पूर्ण केली. आणि बॅरिस्टर आंबेडकर अर्थात डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे म्हणणे त्या ब्रिटिश न्यायाधीशाला मान्य करावे लागले. आणि तेव्हापासून आरोपीला फाशीची सजा देताना मरेपर्यंत फाशी अशी सजा देण्यात येते आणि शिवाप्पा यांची निर्दोष म्हणून मुक्तता करण्यात आली. जाता जाता थोडक्यात सांगते, आजही पाटील यांच्या देवघरात डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा मूर्तिवजा पुतळा आहे. आजही त्यांच्या घराण्यात देवदेवतांच्या पूजेआधी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या प्रतिमेची पूजा होते. आजची पाटील यांची पिढी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची रोज पूजा करते. शिवाप्पा पाटलांची आजची पिढी सांगते, बाबासाहेब दैववादी नव्हते. महापुरुषांचे दैवतीकरण करणं समाजहिताचं नाही, तरीही तो महामानव आमच्यासाठी दैवतच आहे. बाबासाहेबांच्या रूपानं आमच्या पाटील कुटुंबासाठी देवच धावून आला. आम्ही त्यांना देवासमान मानतो. जयंती दिनी ही सर्व कुटुंबीय एकत्र येऊन त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतो. आम्ही त्यांच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही. वडिलांची सुटका झाल्यानंतर माझे बंधू गुरुनाथ, बहीण हिराबाई आणि माझा जन्म झाला. अन्यथा आम्ही हे जगही पाहिलं नसतं. पुढे गुरुनाथ आमदार झाला. पाटील घराण्यानं राजकीय क्षेत्रात नावलौकिक कमावला, तो फक्त बाबासाहेबांमुळेच, असे शिवबा पाटील यांचे चिरंजीव म्हणतात. आपण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याकडे जी अँबॅसेडर कार बघतो ती पुंडलिक पाटील यांनी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना त्यांच्या जन्मदिनाच्या दिनी भेट म्हणून दिली आणि पूर्ण गावात पुंडलिक पाटील यांनी सोलापूर शहरामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा फोटो हत्तीवर ठेवून पूर्ण सोलापुरामध्ये साखळ वाटली होती. शिवाप्पा पाटीलचा जीव वाचवणं ही फक्त एक केस नव्हती, ती होती एका माणसाच्या हक्कासाठी दिलेली लढाई.
जी फक्त कायद्याने नव्हे तर एका थोर माणसाच्या संवेदनशील अंतकरणाने, मुत्सद्दी कायदेतज्ञानं जिंकली होती. त्यांनी फक्त कायदेच लिहिले नाहीत, तर ते प्रत्यक्षात न्याय मिळवून देण्यासाठी झटले. डॉक्टर Babasaheb Ambedkar आंनी दाखवून दिलं की न्याय म्हणजे फक्त कायद्याचं अक्षर नाही, तर त्यामागचं माणुसकीचं तत्व आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीत फक्त एकच संदेश होता, माणूस धर्माने नाही तर माणुसकीने मोठा होतो. ही गोष्ट आजही आपल्याला शिकवते की अन्यायाविरुद्ध बोलणं, लढणं आणि अंधारामध्ये दिवा होणं ही बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. त्यांचा विचार चालू राहावा म्हणून आपली जबाबदारी आहे तो पुढे नेण्याची.
बाबासाहेब तुमचे ऋण कधीही फिटणार नाहीत. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रेरणादायक कथा आपण पुन्हा घेऊन येऊ. तोपर्यंत जय भीम.